हातमागावरच्या पैठणी साड्यांना सध्या मोठी मागणी आहे. छ्त्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या विणकर महिलांनी पैठणीची परंपरा कायम ठेवली आहे. पाहूया याबाबतचा हा वृत्तांत. देशातल्या हातमाग उद्योगाला सक्षम बनवण्यासाठी आणि हातमागाला जगभरामध्ये मान्यता मिळावी या उद्देशानं दरवर्षी 7 ऑगस्ट हा दिन राष्ट्रीय हातमाग दिन म्हणून साजरा केला जातो. अशातच छ्त्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठणला गौरवशाली इतिहास मिळवून देणाऱ्या पैठणीला कसं विसरून चालेल? 1993 पासून पूनम साडी सेंटरला वस्त्रोद्योग विभागाचा पुरस्कार मिळालाय आणि आजच्या दिनी या पैठणीचा गौरव होणं गरजेचं आहे.
हमारी ये चौथी पीढ़ी इस हातमाग इसमें पैठणी साड़ी बनाने का, और हम इस क्षेत्र में पैठणी साड़ी का उद्योग बहुत अच्छी तरह से चल रहा।
सुंदर नक्षीकाम केलेली पैठणी याचं विशेष जवळचं असं नातं आहे. महाराष्ट्राची शान असलेल्या पैठणीला साड्यांची महाराणी असंही संबोधलं जातं. भारतामध्ये सणासुदीच्या काळामध्ये पैठणीसारख्या साडीला खूपच मागणी असते. एक पैठणी विणून तयार करण्यासाठी साधारणतः 6 ते 7 महिन्यांचाही कालावधी लागू शकतो. त्याचप्रमाणे पैठणीच्या किमतीमध्येही खूप उतार चढाव दिसून येतात. अगदी 1000 रुपयांपासून ते लाखो रुपयांपर्यंत या पैठणीच्या किमती असतात.
या साडीला बनवायला कमीत कमी 3 ते 3.5 महिने लागतात आणि जो 3 ते 3.5 महिने लागतात. आणि जोपर्यंत सिंगल बॉर्डर आहे पहिली स्टार्टिंगला, तेव्हा याचे कमीत कमी 30 ते 35 इंच काम होतं. त्यानंतर हे दोन्ही साईडनी बॉर्डर चालू होती तर याला कमीत कमी एका दिवसामध्ये 7 ते 8 इंच काम होतं. आणि प्युअर रेशीम वापरतो याला, प्युअर सिल्क. आणि जी आपण कच्चं मटेरियल आहे आपण हे बँगलोर आणतो, नंतर मग कलरिंग ते सर्व काही आपण इथं तयार करतो ते.
साडीत भरपूर अनुभव आले, कशा करायच्या काय करायच्या, सगळं व्यवस्थित होत होतं काम. आणि विकल्याही तेवढ्या साड्या माझ्या भरपूर, त्याच्यात काही नाही माझं. पण इकडं नाही आली मी कामाला, इथं केले होते 4-5 वर्ष, नंतर मग घरीच लावलं मी. घरी अडचण होती त्याच्यामुळे घरीच लावलं होतं.
पैठणमध्ये तयार होणारी वैशिष्ट्यपूर्ण शिवकालीन साडी म्हणजेच पैठणी. चौकोनी नक्षी आणि पदरावरील मोराच्या नक्षीमुळे पैठणी लगेच ओळखू येते. उत्कृष्ट रेशमापासून बनवलेल्या या पैठणीला शासनाच्या विविध योजनांचं पाठबळ आता मिळतं. पैठणी साड्यांचं सौंदर्य साजरं करताना परंपरा जिवंत ठेवणाऱ्या विणकरांच्या समर्पणाचा सन्मान करणंही गरजेचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छ्त्रपती संभाजीनगर.